ज्या शेळ्या मी त्यांना दिल्या आहेत या वीस हजार रुपये म्हणजे हजार रुपये त्यांना एक डिस्काउंट एक शेळी मागे जवळपास म्हणजे वीस हजार रुपयाचा त्यांना मी आज हे करून कमतरता करून दिली. दादा तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
नाही, चांगलं.
तुम्ही आले का नाही फिरून जण?
एक न एक नंबर.
काही दगा फटका झाला आपल्या व्यवहाराचा?
नाही नाही, चांगली क्वालिटी म्हणून आलोच ना डबल.
नाही नाही, मग डबल कसं म्हणाले? हा, तोच विषय मग एक प्रेमासंबंधी तुम्ही आले हो.
एक तर प्रेम आहे, तुमचं प्रेम, आमचं प्रेम, दोन्हीचं आहे.
हे तुमचं गिरायकाचा पहिला प्रेम आमच्यावर आणि बाकीचा आमचे गुरुवर्य आणि बाळूमामांचा आशीर्वाद.
क्वालिटी कशी शेठ?
नाही, क्वालिटी एक नंबर,
क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
एकच नंबर.
वस्तू दिल्या आहे त्यांना दादा.
हे बघा आकाश दादा, हे बघा माऊली आहेत. माऊली माऊली मागच्या वर्षी माऊलीनी पूर्ण जवळपास सात आठ जण घेऊन आले होते आणि ही माऊली दोघी माऊल्या सोबत होत्या त्या टायमाला.
हो, पुन्हा पुन्हा चार दिवसात आणि पुन्हा दुसऱ्या पुढच्या वर्षी एकदा पुन्हा.
हो, योगा योगा त्यांचा असा की ते जायचं. अहो या ना बिंदाश ना, त्याच्या अजून तुम्हाला डिस्काउंट करून देऊ बस.
हा, काय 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 वर
मग एवढं खुश होऊन जाणार गिरायक अजून फर्स्ट बघून घ्या तुम्ही त्यांच्या विचारांची, एकदम मामूली नॉर्मल जनरल कॉमन मॅन कसा असतो तशी गोष्ट आहे त्यांची विचारांची.
मारे हवाले वतन साथी.
नाही आता माय काम झालं, माय पंधरा काढून दिले पाच असं साईडला घेऊन घ्या ते काही होणार नाही, इथून वापस जातील ते.
बोलू काय बोलू, त्याच्यातलं पाच दिन सोडून मग द्यायचं.
तुम्हाला ज्या नाही पाहिजे त्या पाच सोडून द्या.
पाच ह्याच्यातले तीन सोडून.
हा, घ्या थोडी पुढे घ्या, असं इकडे घ्या.
हा, हे आले मी बोलतो ना, पण भाऊ म्हणून आम्ही आलो आणि आम्ही पहिल्या नेलते,
थांबा थांबा,
तीन वाजले मित्रांनो रात्रीचे.
थोडा इकडे तिकडे फिरा जरा.
जालन्यावरून आले ग्राहक. हे पहा, पिकअप घेऊन आले. त्यांना आपण दहा शेळ्या दिल्या आहे. एक नंबर टॉप क्वालिटी दिली.
पहिल्या नेले आहेत म्हणत आहे मी.
सगळं सांगू.
हा,
पहिल्या नेल्या आहे त्यांनी, परत दुसऱ्यांदा आले ते आज आपल्याकडं.
पहिल्यांदा
हा, सोडून घ्या थांबा.
जडला या जीव येऊ द्या तुला किंवा तर काय होतं का?
तेव्हा तिकडे
चांगलं झालं ना, भेटून गेलं आरक्षण.
एक नंबर,
मार इकडे मार. पळ पुढं, पळ पुढं, पळ पुढं, पळ पुढं.
अरे तोंड इकडे करा बघ, तुम्ही अलीकडे बघा, तुम्ही अलीकडे बघा,
हा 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 बरोबर आहे. रामेश्वर
तुम्ही तुम्ही तुमचं अलीकडे पा ताणून घे, बोलू पलीकडे पलीकडे ताणून घ्या.
हो इकडे वास, इकडे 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 ये इकडे.
हा
एका नंबर क्वालिटी. ए बस बस बस.
बस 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 या काका तिकडे.
हम्म सोनू भाऊ दावा आता, गाले दावा.
धरा तू धर रामेश्वर.
हे बघा, हे बघा आकाश दादा, इसको बोलते पावर. पाहून घ्या, शाही ठेके एकच नंबर. पाहून घ्या बा. हे बा आकाश दादा, पहिल्यामध्ये दावतीला.
पहिल्याची आहे. हम्म. इसको बोलते.
हे बा आकाश दादा,
सगळ्या जवळ आलेल्या मित्रांनो.
हे बघा, संपूर्ण मांडीवरच्या शेळ्या घेतल्या त्यांनी.
हे बघा. हम्म. ना एक नंबर. कुठले?
गावाचं नाव सांगा माऊली.
मासेगाव.
तालु जिल्हा मासेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालना जिल्ह्यातले आकाश दादा ते. आकाश दादा विषय असा आहे की हे आपल्यापाशी मागच्या तीन आठवड्याला पण आपल्याजवळ आलेले होते.
जालना जिल्हा.
तेव्हा यांना आपण त्यांना त्या टायमाला त्यांनी वीस शेळ्या घेतल्या होत्या.
वारेवार बरोबर झाले ना, पंधरा तारीख घालतो ना.
वीस नंतर आता ते वापस त्यांचा फोन आला की सोनूभाऊ आपल्याला शेळ्या घ्यायच्या आहेत म्हणे. तर मग आता ते एवढ्या रात्री आले ते म्हणे, म्हणतात गाडी उतरली तुम्ही येऊन जा. तर ते आज खरंच आलेले आहेत. त्यांचा दुबर विश्वास बसला माझ्यावर म्हणून ते आज पुन्हा एकदा आलेत. आपण त्यांना त्या टायमाला दिल्या होत्या एकवीस हजार रुपयाने. तर ते म्हणले आता की सोनूभाऊ एवढं नाही की काहीतरी थोडी कमतरता करा की आम्ही तुमच्यापाशी वापस आले. तर आता ज्या शेळ्या मी त्यांना दिल्या आहेत या वीस हजार रुपये म्हणजे हजार रुपये त्यांना एक डिस्काउंट एक शेळी मागे जवळपास म्हणजे वीस हजार रुपयाचा त्यांना मी आज हे करून कमतरता करून दिली. दादा तुम्हाला क्वालिटी कशी वाटली?
नाही, चांगलं.
क्वालिटी एक नंबर काय.
तुम्ही आले का नाही फिरून जण?
एक न एक नंबर.
काही दगा फटका झाला आपल्या व्यवहारचा?
त्याच्या फक्त काय म्हणून नाही मग डबल कशामुळे आले?
नाही नाही, चांगली क्वालिटी म्हणून आलोत ना डबल.
हा तोच विषय. मग एक प्रेमासंबंधी तुम्ही आले हो.
एक तर प्रेम आहे, तुमचं प्रेम, आमचं प्रेम, दोन्हीचं आहे तुमचं.
हे तुमचं गिरायकाचा पहिला प्रेम आमच्यावर आणि बाकीचा आमचे गुरुवर्य बाळूमामांचा आशीर्वाद.
क्वालिटी कशी शेठ?
नाही, क्वालिटी एक नंबर,
क्वालिटी एक नंबर आहे आमची.
एक नंबर आहे ना?
एकच नंबर.
वस्तू दिल्या आहे त्यांना दादा.
हे बघा आकाश दादा, हे बघा माऊली आहेत. माऊली माऊली मागच्या वर्षी माऊलीनी पूर्ण जवळपास सात आठ जण घेऊन आले होते आणि ही माऊली दोघी माऊल्या सोबत होत्या त्या टायमाला.
योग पुन्हा पुन्हा चार दिवसात
हो, योगा योगा त्यांचा असा की ते जायचं.
आणि पुन्हा दुसऱ्या पुढच्या एकदा पुन्हा हा, काय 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 वर
अहो या ना बिंदाश ना, त्याच्या अजून तुम्हाला डिस्काउंट करून देऊ बस. मग एवढं खुश होऊन जाणार गिरायक अजून फर्स्ट बघून घ्या तुम्ही त्यांच्या विचारांची. एकदम मामूली नॉर्मल जनरल कॉमन मॅन कसा असतो तशी गोष्ट त्यांची विचारांची.
चालतं चालतं.
आता ही गाडी आहे मित्रांनो, आता भरतील ते.